तीन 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 घे सरळ, घे सरळ.
तिघ तीन आहे बा, तीन आहे.
पिल्ल आहे दोन खाली.
ती सारखीच आहे रे पण.
दोन पिल्ल आहे.
एक.
छोटी काढ ना, छोटी काढ ना. थांब रे. थोडी रिवर्स घे गाडी.
ए काय कार गाडी उडी मार. शाळेला हाय ती आपली फजिती करून टाकेल.
बोनेट वरती वाढ ना तर म्हणून. अहो गिरी, त्याला आपण लाईट दिला होतो, पळल पुढं. टपरीकडे घ्या ना आपण त्याला.
आज निफाड सहकारी साखर कारखाना येथून दूरध्वनीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार येथे जागेवर येऊन पाहणी केली. आधुनिक बचाव पथक निफाड, त्याचबरोबर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली इथे पिंजरा लावण्यात आलेला आहे. तरी येथील स्थानिक सर्व ग्रामस्थांनी इथे या परिसरात वावरताना खबरदारी घ्यायची आहे. लहान मुलं जर असतील तर त्यांनी समूहाने जायचं. रात्रीच्या वेळेस फिरताना काठी आणि टॉर्चचा वापर करायचा आहे. या पद्धतीने सर्वांनी दक्षता घ्यायची असे आवाहन मी इथल्या स्थानिक जनतेला करत आहे.